नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आर्मी अग्निवीर भरतीबद्दल मुलांना, विशेषतः मुलींना खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की आर्मी अग्निवीर भरती मुलींना देता येत असते का? जर देता येत असेल तर त्यांच्यासाठी पात्रता काय असते, त्याचबरोबर एज लिमिट काय असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांपेक्षा मुलींना काय वेगळं असतं, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. त्यामुळे सर्व जो काही व्हिडिओ तो व्यवस्थित पूर्णपणे बघायचा आहे आणि तुमच्या मैत्रिणींना, मुलींनी मैत्रिणींना आणि मुलांना सुद्धा, मुलांनी सुद्धा त्यांच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आता बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे की मुलींसाठी ह्या भरतीमध्ये पात्रता काय असती, वयोमर्यादा काय असती, अभ्यासक्रम काय असतो परीक्षेसाठी आणि परीक्षेला विषय कोणकोणते असतात, त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस काय असते तुमची, ती सगळी माहिती, त्याचबरोबर फिजिकलमध्ये मुलींना काय असतं, आता मुलांना काय असतं फिजिकलमध्ये हे बऱ्याच जणांना माहिती असतं. त्याचबरोबर मुलांबाबत भरपूर जण व्हिडिओ बनवत असतात, लेक्चर घेत असतात, पण मुलींसाठी खूप कमी व्हिडिओ बनवलेले, त्यामुळे मुलींच्या मनांमध्ये खूप मोठी शंका असती. बऱ्याच मुलींना हेच माहित नाही की आर्मी अग्निवीर भरती ही मुलींना देता येत असते म्हणून. मग देता येत असते तर त्या संबंधित माहिती बऱ्याच विद्यार्थ्यांना, ज्या काही विद्यार्थिनी आहे त्या विद्यार्थिनींना माहिती नसती, त्यामुळे संपूर्ण जो काही व्हिडिओ तो व्यवस्थित बघा, सगळी माहिती तुमची आपण या ठिकाणी क्लिअर करणार आहे. त्यानंतर मुलींना उंची किती लागत असती, परीक्षा पद्धत काय असती, मेडिकलमध्ये काय काय असतं, ही सगळी गोष्ट, ही सगळी जी काही माहिती आहे ती आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहे. आता ज्या मुली आर्मी अग्निवीर भरतीची तयारी करणार असेल त्यांच्यासाठी आपल्या महाराष्ट्र अकॅडमी ऍप्लिकेशन वरती ही बॅच उपलब्ध आहे. आता बऱ्याच मुलींचं त्या ठिकाणी डिफेन्समध्ये जाण्या जा वाटत असतं, ती आर्मीची वर्दी घालावं वाटत असते त्यांना. ज्या मुलींना असं वाटत असेल त्यांनी ही बॅच नक्की घेतली पाहिजे, कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये दर्जेदार असलेली मराठी माध्यमातून शिकवली जाणारी एकमेव बॅच आहे, ती आपल्या महाराष्ट्र अकॅडमी ऍप्लिकेशन वरती उपलब्ध आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवले जाणारी सगळी टीम अनुभवी आहे, वेगवेगळ्या पदांवरती निवड झालेली, त्याचबरोबर वेगवेगळ्या पदांच्या मुलाखती दिलेली टीम तुम्हाला शिकवायला असणार आहे. यामध्ये तुम्हाला आपण सराव टेस्ट देणार आहे, झालेले प्रश्न विश्लेषण घेणार आहे आणि ह्या बॅचवर सध्या ऐंशी टक्के एवढं डिस्काउंट देण्यात येते, म्हणजे हजार रुपयाची बॅच फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला मिळणार आहे. बॅच घ्यायची असेल तर महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा किंवा बॅच संबंधित माहिती पाहिजे असली तर ह्या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता पात्रता काय पाहिजे तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही दहावी पास पाहिजे, दहावी पास पाहिजे आणि दहावी मध्ये तुम्हाला पंचेचाळीस टक्के पडलेले पाहिजे आणि प्रत्येक विषयामध्ये तेहतीस टक्के पडले पाहिजे. काय सांगितलं मी, कमीत कमी प्रत्येक विषयामध्ये तेहतीस टक्के पडलेले पाहिजे, तेहतीस टक्केच्या पुढंच मागं नाही येऊ द्यायची गाडी. आणि एकूण जो काही आपला टक्क्यांचा आकडा असतो तो पंचेचाळीस टक्के किंवा पंचेचाळीस टक्क्यांच्या पुढे पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची व मोठी पात्रता आहे, एज्युकेशनल पात्रता जर आपण बोलायला गेलो तर. त्याच्यानंतर पुढे आता एज लिमिट, एज लिमिट संदर्भात तुम्ही जर बघितलं तर खूपच त्या ठिकाणी सोशल मीडियावरती धुराळा उडवलेला आहे. काय की बाबा एज लिमिट कमी होणार, वाढणार, कमी होणार, वाढणार. आता आपण ज्यावेळेस ऑनलाईन वेबसाईटवरती एज लिमिट बद्दल त्या ठिकाणी एलिजिबिलिटी चेक केली, पात्रता चेक केली, तर त्या ठिकाणी आपल्याला जी काही एज लिमिट आहे ती काय कळाली, एक जुलै दोन हजार सहा पासून तर एक जुलै दोन हजार नऊ पर्यंत. पण ज्या जोपर्यंत आपलं नोटिफिकेशन येत येत नाही, ऍक्च्युअल जाहिरात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला एज लिमिट बद्दल त्या ठिकाणी कळणार नाही. एज लिमिट शक्यतो वाढवून सुद्धा देऊ शकतात.
आणि जर झालंच तर कमी सुद्धा करू शकतात किंवा शक्यतो नव्वद पंच्याण्णव टक्के चान्सेस आहे जे अगोदरच्या भरतीमध्ये जे एज लिमिट होती त्याच एज लिमिटनुसार आताच्या भरतीमध्ये एज लिमिट असणार आहे. जर मागच्या दोन तीन अग्निवीर भरती जर आपण बघायला गेलं तर त्यानुसार तुमची या भरतीसाठी जी काही एज लिमिट असणार आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पाच पासून तर एक एप्रिल दोन हजार नऊ पर्यंत असणार आहे. म्हणजे ह्या दोन तारखांमध्ये जर तुमचा जन्म येत असेल, तुमची जन्मतारीख येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अग्निवीर भरतीसाठी अप्लाय करू शकता. ठीक आहे, ही महत्वाची गोष्ट कळाली. जर त्यांनी त्या ठिकाणी एज लिमिट कमी केली तर त्या ठिकाणी तुम्हाला नवीन जी काही एज लिमिट लागणार आहे ती एक जुलै दोन हजार सहा पासून तर एक जुलै दोन हजार नऊ पर्यंत, म्हणजे नवीन एज लिमिटनुसार. आता याच्यामध्ये काय सत्यता आहे ते अजून आपल्याला क्लिअर नाहीये, त्या ठिकाणी आपण चेक केल्यानंतर हेच दाखवतोय, पण ज्यावेळेस ऍक्च्युअल नोटिफिकेशन येणार आहे ते दोन चार दिवसामध्ये येईनच. आता आर्मीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही स्वतः सुद्धा चेक केला असेल. या अगोदर त्यांनी काय सांगितलं, एक फेब्रुवारीला फॉर्म सुरू होणार आहे, त्याच्यानंतर त्यांनी तीन फेब्रुवारीला फॉर्म सुरू होणार आहे अशी माहिती टाकली होती, पण ते सुद्धा बदलून त्यांनी काय टाकलं तर जल्द ही आर्मी अग्निवीर के फॉर्म शुरू होंगे, आवेदन शुरू होंगे, म्हणजे लवकरात लवकर फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. आता हे चेंजेस का बरं केलं केले गेले केले गेले असतील तर एज लिमिट मुळेच केले गेले असतील. त्यांना एकतर एज लिमिट वाढवायची असेल किंवा कमी करायची असेल किंवा आहे ती तरी ठेवा म्हणा बाबांनो, असं काहीतरी करायचं असेल. ठीक आहे, एज लिमिट बद्दल तुम्हाला कळालं. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे हाईट. आता मुलांना जे की जीडी ट्रेड असतो त्याच्यासाठी एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट लागत असती, पण मुलींची जी काही डब्ल्यू पी एम असते, आता बघा इथंच मी तुम्हाला अगोदरच काय दिलं की women military police असतं, जसे ट्रेड असतात बघा अग्निवीर भरतीमध्ये जीडीचा ट्रेड असतो, टेक्निकलचा असतो, क्लर्कचा असतो, बरोबर आहे, त्याचबरोबर नर्सिंग असिस्टंटचा असतो. तसंच मुलींसाठी डब्ल्यू एम पी असतं, म्हणजे women military police म्हणून अग्निवीरमध्ये एक पोस्ट असते, त्या पोस्टसाठी मुलींना अप्लाय करता येत असतं. मग ह्या पोस्टमध्ये जी काही ह्या पोस्टसाठी जी काही तुमची पात्रता असणार आहे ती अगोदरच तुम्हाला सांगितली. आणि याच्यामध्ये उंची किती लागणार आहे मुलींना तर ती एकशे बासष्ट सेंटीमीटर लागणार आहे. आणि इथं उंचीमध्ये सूट मिळत असती ज्या मुलींचे पालक, ज्या मुलींचे वडील आर्मीमध्ये शहीद झालेले त्यांना दोन सेंटीमीटर एवढी काय मिळत असती तर उंचीमध्ये सूट मिळत असती. याच्यामध्ये वजन उंचीनुसार लागत असतं. ठीक आहे, वजनाचं जास्त टेन्शन व्हायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, ते ऐन वेळेवरती कमी जास्त आपल्याला करता येत असतं. त्याच्यानंतर बघा सिलेक्शन प्रोसेस काय असते, निवड प्रक्रिया. तर ऑनलाईन फॉर्म भरून घेतल्या जात असतात अगोदर. आता थोड्या दिवसानंतर ऑनलाईन फॉर्म भरून घेतलं जाणार आहे. आणि तुमच्या ज्या काही जागा असतात मुलांच्या त्या आर वाईज असतात, मुलींच्या सॉरी आर वाईज, म्हणजे तुमचा जो काही ए आर वाय समजा छत्रपती संभाजीनगर असन, पुणे असन, दुसरा जालना वगैरे दो कोणता तरी असेल, ठीक आहे, संभाजीनगर किंवा पुणे म्हणायला गेलं त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी त्या ॲरोनुसार तुमचे ऑनलाईन फॉर्म भरून घेतले जात असतात. जिथं गरज आहे मुलींच्या वॅकन्सी तिथं वॅकन्सी निघत असतात त्या ठिकाणी. त्याच्यानंतर बघा, त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर तुमची एक ऑनलाईन एक्झाम होत असते, ऑनलाईन सीबीटी एक्झाम. ती एक्झाम झाल्यानंतर तुमचं फिजिकल होत असतं. जसं मुलांचं होतं सेम तसं, मुलांची जशी जीडी असती, मुलांच्या जीडीचा जसा सिलेबस असतो सेम तसंच इकडं असतं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलींनी एक्झाम मध्ये जास्तीत जास्त माझी बाजी मारली पाहिजे. या ठिकाणी एक्झाम ही शंभर मार्काची असती, फिजिकल सुद्धा त्यांना शंभर मार्काचं असतं. एवढ्या दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. एकूण दोनशे मार्काची तुमची ही भरती असते. त्याच्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट लावल्या जात असते. फिजिकल नंतर लगेचच तुमचं मेडिकल होत असतं, पण मुलींचं मेडिकल जास्त हार्ड होत नाही, मुलांचं थोडंसं हार्ड होत असतं त्या बाबतीमध्ये. त्यानंतर तुमची फायनल मेरिट लागते. फायनल मेरिट लिस्ट कशाच्या जोरावर लागत असती तर हे परीक्षेचे शंभर मार्क आणि फिजिकलचे शंभर मार्क, एकूण दोनशे मार्कापैकी तुमची त्या ठिकाणी फायनल मेरिट मेरिट लिस्ट लागत असते. मग ज्या मुलींचं फिजिकल कच्चा असेल त्यांनी अगोदरच पेपर चांगल्या प्रकारे पेपरचा अभ्यास करायचा आहे आणि पेपरमध्ये चांगले मार्क घ्यायचे. ठीक आहे, फिजिकलमध्ये काय असतं, एक्झाम मध्ये कोणकोणते विषय असतात ते सुद्धा आपण डिटेलमध्ये समजून घेऊ. तर बघा या याच्यामध्ये विषय कोणकोणते असतात, तर पहिलं असतं बघा जीके सगळ्यात महत्वाचं. आता जीके मध्ये काय असतं तुम्हाला, तर राज्यशास्त्र झालं, भूगोल झालं, इतिहास झालं, असे वन लाईनर सोपे सोपे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारत असतात जीकेचे, बरोबर आहे. आणि स्पेशल जे काही विज्ञान आहे ते विज्ञान तुम्हाला किती मार्कासाठी असतं, तर स्पेशल विज्ञान तुम्हाला असतं बघा पंधरा मार्कासाठी, म्हणजे पंधरा क्वेश्चन विचारत असतात तुम्हाला त्याच्यावरती. एका क्वेश्चनला दोन मार्क असतात. बघा जीके असणारे तुम्हाला पंधरा क्वेश्चन, सायन्स असणारे पंधरा क्वेश्चन आणि एका क्वेश्चनसाठी दोन मार्क असतात. या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसती, म्हणजे पन्नास प्रश्न तुम्हाला एकूण विचारले जाणार. ते किती मार्कासाठी असणारे, शंभर मार्कासाठी, साठ मिनिटाचा म्हणजे एका तासाचा वेळ तुम्हाला एवढे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मिळत असतात. आणि इथं जे काही जीके विचारलं जात असतं ते एकदम सिंपल सिंपल विचारलं जात असतं, वन लाईनर क्वेश्चन असतात. आता राज्यशास्त्र संबंधित जर बोलायला गेलो तर सोपे सोपे कलम तुम्हाला विचारतील त्याच्यामध्ये. त्याचबरोबर इतिहासाबद्दल बोलायला गेलो तर एखादा जो काही महत्वाचा त्या ठिकाणी एखादा महत्वाची घटना घडलेली समजा मागे झालेली, ती महत्वाची घटना विचारतील किंवा एखादी एखादं महामंडळ आहे त्या महामंडळाची स्थापना तुम्हाला विचारतील. अशा संबंधित प्रश्न इतिहासामध्ये असू शकतो. चालू घडामोडीचा एखादा दोन प्रश्न विचारला तर विचारतात. त्याच्यामध्ये भूगोलाच्या बी सिंपल सिंपल क्वेश्चन असतात की बाबांनो भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणती रेषा आहे, तर रेड क्लिफ रेषा आहे. भारत आणि चीनमध्ये कोणती रेषा आहे, तर मॅकमोहन रेषा आहे. असे सिंपल सिंपल प्रश्न. ठीक आहे, मागच्या झालेला क्वेश्चन पेपर बघून घ्यायचा, त्याच्या आधारावर तुम्हाला ही सगळी माहिती कळणार आहे. त्यानंतर जनरल सायन्स विचारत असतात तुम्हाला विज्ञान पंधरा मार्काला. विज्ञान या ठिकाणी आता विज्ञान हा विषयच अवघड आहे, त्यामुळे थोडेसे प्रश्न आपल्याला विज्ञानाचे अवघड जात असतात. बऱ्याच मुलांना विज्ञान हा विषय अवघड जात असतो, पण सोपे सोपे जर वन लाईनर तुम्ही लक्षात ठेवले, मागचे झालेले प्रश्न तोंडपाठ करून टाकायचे सगळ्यांनी, फिक्स प्रश्न इथून सायन्सचे विचारत असतात, वन लाईनर वन लाईनर विचारत असतात. आणि ही सगळी प्रॅक्टिस आपण आपल्या महाराष्ट्र अकॅडमीच्या चॅनलवरती करून घेणार आहे. रोज तुमच्यासाठी लाईव्ह लेक्चर घेणार आहे. आणि हे सगळं जर तुम्ही व्यवस्थित केलं तर येणाऱ्या भरतीमध्ये नक्कीच तुमचे आउट ऑफ स्कोर त्या ठिकाणी येण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर बघा गणित सिंपल सिंपल विचारत असतात, जास्त अवघड लेवलचं नाही, जास्तही सोप्या लेवलचं नाही, मॉडरेट लेवलचा असं आपण म्हणू शकतो. रिझनिंग एकदम सिंपल विचारत असतात. रिझनिंग मध्ये कुठेतरी अंकमालिका, अक्षरमालिका अशा संबंधित प्रश्न विचारतील. मॅथमध्ये सोपे सोपे नफा तोटाचे प्रश्न, सरळ व्याज, बरोबर आहे. त्यातल्या त्यात बी मॅथ्समध्ये संख्या पद्धतीवरती दोन तीन प्रश्न लसावी मसावी विचारतील सोपे सोपे अशा पद्धती. ठीक आहे, म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ताला तुम्हाला जास्त त्या ठिकाणी डोकं नाही लावावं लागणार, पण तुम्हाला या ठिकाणी सायन्स वरती जास्त फोकस द्यावा लागणार आहे, कारण सायन्स थोडंसं अवघड विचारत असतात, म्हणजे मॉडरेट लेवलचं, कारण सायन्स विषयच अवघड आहे, त्यामुळे आपल्याला तो थोडासा अवघड वाटत असतो. एकूण पन्नास प्रश्न परीक्षेसाठी असतील, एका प्रश्नाला दोन मार्क, म्हणजे पन्नास प्रश्न आणि मार्क किती असणार शंभर, आणि साठ मिनिटं एवढं तुम्हाला त्या परीक्षेसाठी वेळ मिळणार आहे. ठीक आहे, या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते, एवढं लक्षात ठेवायचं. आता फिजिकलमध्ये नेमकं काय असतं, तर जसं मुलांना सोळाशे मीटर रनिंग असते तशी मुलींना सुद्धा सोळाशे मीटर रनिंग असते, पण त्यांच्यामधला फरक काय तो बघून घेऊ आपण. बघा, मुलांना सोळाशे मीटर रनिंग असती, त्यांना सोळाशे मीटर रनिंग किती पाच मिनिटं वीस सेकंदामध्ये त्यांनी मारल्यानंतर त्यांना आउट ऑफ मार्क मिळत असतात. इथं मुलींना सोळाशे मीटर मारायचे सात मिनिटं तीस सेकंदामध्ये. जर मुलींनी सात मिनिटं तीस सेकंदामध्ये रनिंग केली तर त्या ठिकाणी त्यांना शंभर मार्क मिळत असतात. फिजिकलमध्ये रनिंगच महत्वाचे असते, रनिंगला डायरेक्ट शंभर मार्क आहे. आणि सात मिनिटं तीस सेकंदामध्ये येणं एवढं अवघड नाही, मुलं साडेचार पावणे पाच मिनिटामध्येच येत असतात, पाच मिनिटं वीस सेकंदामध्ये येत असतात भरपूर सारे मुलं, मुली सुद्धा साडेपाच सहा मिनिटामध्ये येत असतात. इथं तुम्हाला डायरेक्ट सात मिनिटं तीस सेकंद मिळणार आहे, म्हणजे मुलींसाठी तर खूपच महत्वाची आणि खूपच मोठा चान्स इथं या भरतीमध्ये. पेपर जरी कमी असला तरी तुम्ही त्या ठिकाणी फिजिकलमध्ये आउट ऑफ मार्क घेऊ शकता. ठीक आहे, कारण सात मिनिटं तीस सेकंदामध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला शंभर मार्क मिळणार आहे परीक्षेसाठी, सॉरी फिजिकलसाठी. आणि जर तुम्ही आठ मिनिटामध्ये आला, आठ मिनिटामध्ये तुम्ही सोळाशे मारलं तर तुम्हाला अठ्ठ्याऐंशी मार्क मिळणार, म्हणजे बारा मार्क वजा होणार, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर अजून फिजिकलमध्ये काय असतं तर हाय जंप असती, हाय जंप म्हणजे उंच उडी. त्यानंतर लॉंग जंप असती, लांब उडी आणि उंच उडी. पण लांब उडी आणि उंच उडीसाठी मार्क नसतात, ते फक्त क्वालिफाईंग असतात. इथं तुम्हाला लॉंग जंप दहा मीटर दहा फूट मारायचं असतं आणि इथं दोन फूट तीन फूट सॉरी दोन चान्सेस तुम्हाला दिले जात असतात. दोन चान्सेस मध्ये तुम्हाला हे क्वालिफाय करायचं, हे क्वालिफाय नाही झालं तर तुम्ही बाद होता. पण हे सोपं आहे क्वालिफाय करणं, लगेच जवळपास शंभर मधल्या नव्याण्णव मुली क्वालिफाय करत असतात. सगळ्यात महत्वाचं काय असणार आहे फिजिकलमध्ये रनिंग. तुम्ही सोळाशे मीटर तुम्हाला एक पॉईंट सहा किलोमीटर तुम्हाला पळायचं आहे. जर सात मिनिटं तीस सेकंदामध्ये पळाले तर आउट ऑफ शंभर मार्क तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आठ मिनिटामध्ये जर तुम्ही आले तर अठ्ठ्याऐंशी मार्क मिळणार आहे. आठ मिनिटानंतर येऊ नका. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे आता सूट कोणा कोणाला मिळणार आहे बघा. आता उंचीमध्ये सूट कोणाला मिळणार आहे मी तुम्हाला अगोदर सांगितलं, तर उंचीमध्ये सूट मिळणार आहे जी मुलगी ज्या मुलीचे वडील आर्मीमध्ये होते आणि आर्मीमध्ये असताना ते शहीद झालेले, त्या मुलींना दोन सेंटीमीटर एवढ्या हाईट मध्ये काय मिळणार आहे, सूट मिळणार आहे. त्याचबरोबर वजनामध्ये सुद्धा दोन किलोग्रॅम वजन वजनामध्ये सूट मिळणार आहे. आणि ज्यांच्याकडे त्या ठिकाणी स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे, स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे, तर स्पोर्ट्स सर्टिफिकेट असणाऱ्या मुलींना या ठिकाणी किती, तर पाच सेंटीमीटर, सॉरी याच्यामध्ये उंचीमध्ये दोन सेंटीमीटर आणि वजनामध्ये पाच के जी एवढं त्या ठिकाणी काय मिळणार आहे, रिलॅक्सेशन मिळणार आहे, म्हणजे सूट मिळणार आहे. आता ज्या मुलींची एनसीसी झालेली आहे, सगळ्यात महत्वाचा, खूप महत्वाचं आहे याच्यामध्ये, ज्या मुलींची एनसीसी झाली आहे त्यांच्यासाठी तर खूपच मोठी संधी आहे असं आपण म्हणू शकतो. ज्या मुलींकडे ए सर्टिफिकेट आहे त्यांना परीक्षेमध्ये पाच मार्क मिळत असतात. एनसीसीचं ए सर्टिफिकेट असलं तर, बी सर्टिफिकेट असलं तर दहा मार्क मिळतील, सी सर्टिफिकेट असलं तर पंधरा मार्क मिळतील ऍडिशनल परीक्षेमध्ये मिळतील, हेच मी तुम्हाला सांगतोय, ठीक आहे. आणि जर तुम्ही रिपब्लिक डेला, म्हणजे जो काही आपला रिपब्लिक डे असतो, स्वातंत्र्य दिन म्हणा किंवा आपला जो काही सव्वीस जानेवारी असतं, सव्वीस जानेवारीला जर तुम्ही परेडमध्ये सहभाग घेतलेला असेल, परेडमध्ये सहभाग घेतलेला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी किती मार्क मिळणार आहे, वीस मार्क ऍडिशनल मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा, हे खूप जास्त महत्वाचं आहे. आणि ज्या मुलींचे अगोदरच मी काय बोललो, ज्या मुलींचे वडील आर्मीमध्ये होते, आर्मीमध्ये असताना शहीद झालेले आहे, त्यांना पेपरमध्ये सुद्धा किती मार्क मिळणार आहे, वीस मार्क त्या ठिकाणी ऍडिशनल मिळणार आहे. हे सगळ्यांना कळालं, सूट कोणाला मिळते, काय मिळते, बरोबर आहे. सगळी माहिती आता तुमची क्लिअर झाली असेल. आता जाहिरात नेमकं कधी येणार, अगोदरच आपण बघितलं होतं की एक नोटिफिकेशन आलं होतं की एक फेब्रुवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, त्याच्यानंतर तीन फेब्रुवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार होते, पण शक्यतो एज लिमिटच्या मुद्द्यामुळे त्यांनी याच्यामध्ये चेंजेस केले असतील. आता ते एज लिमिट संदर्भातील काहीतरी डिफेन्स मिनिस्टर म्हणा किंवा ते सगळे मिळून काय करतील त्या ठिकाणी, तर एज लिमिट संदर्भात माहिती घेतील की एज लिमिट तीच ठेवायची का वाढवायची का कमी करायची. मग ज्यावेळेस ऍक्च्युअल नोटिफिकेशन एज लिमिट बद्दलच्या सगळ्या गोष्टी आपल्या क्लिअरच होणार आहे. पण लवकरच तुमची या भरतीची जाहिरात येणार आहे आणि या भरतीला तुम्हाला खूप मोठा चान्स असणार या भरतीला वुमेनसाठी, जे की women military police असतं, त्यामध्ये women military police असतं ते स्पेशली मुलींसाठी असतं, खूप महत्वाचं आहे. आणि तुम्हाला एक सरकारी नोकरी भेटणार आहे, विशेषतः त्या मुलींसाठी ज्यांना एक जज्बा असतो की बाबांनो आपल्याला आर्मीमध्ये जायचंय, आर्मीची वर्दी घालायची आणि जास्त काही नाही, चार वर्षामध्ये तुम्ही रिटायर होणार या भरतीमध्ये. मग चार वर्ष तुम्ही त्या आर्मीसाठी देऊ शकतात, आर्मीची वर्दी घेऊ शकतात आणि हे तुमचं जे काही आईवडिलांचं स्वप्न आहे, तुमचं स्वप्न आहे, ते स्वप्न नक्की त्या ठिकाणी पूर्ण करू शकतात. मग ज्या मुलींना त्या ठिकाणी आर्मी अग्निवीर भरतीची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आपल्या महाराष्ट्र अकॅडमीवरती ही बॅच उपलब्ध आहे. या बॅचमध्ये सगळा तुमचा syllabus basic to advance cover केला जाणार आहे. परीक्षा पुरतं मर्यादित असणार आपण शिकवणार आहे, जास्त फापट पसारा आपण या बॅचमध्ये शिकवणार नाही, ठीक आहे. जेणेकरून तुमच्याकडे सिलेबस कमी पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही रिव्हिजन झालं पाहिजे, त्याच अनुषंगाने तुमचे त्या ठिकाणी मार्क वाढणार आहे. या बॅचमध्ये सगळा जो काही सिलेबस आहे तो तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे शिकवला जाणार आहे. सगळी टीम जी शिकवायला आहे ती वेगवेगळ्या पदांवरती निवड झालेली, त्याचबरोबर वेगवेगळ्या पदांच्या मुलाखती दिलेली टीम तुम्हाला इथं शिकवायला असणार आहे. बॅचमध्ये आपण तुम्हाला सराव टेस्ट, मॉक टेस्ट सुद्धा देणार आहे. त्याचबरोबर स्कोर वाढण्याची गॅरंटी तुम्हाला या बॅचमधून त्या ठिकाणी मिळणार आहे आणि नोट सुद्धा आपण या बॅचमध्ये तुम्हाला देणार आहे. ऐंशी टक्के ऑफर सध्या या बॅचवरती चालू आहे. हजार रुपयाची बॅच फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला मिळणार आहे. बॅच जर घ्यायची असेल तर आपला महाराष्ट्र अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा किंवा दिलेल्या नंबरवरती सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करू शकता. तुम्हाला या संबंधित जे काही मुलींना आर्मी अग्निवीर भरती देता येत असते का, तर त्याचं उत्तर काय आता हा नाही म्हणू नका. सगळी माहिती डिटेलमध्ये मी तुम्हाला समजून सांगितलेले. अजून या बाबतीत तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच काय करू शकतात, कमेंट करू शकता. तुमच्या प्रत्येक कमेंटला आपण त्या ठिकाणी रिप्लाय देऊ. आणि तुमच्या प्रत्येक मैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. जे मुलं हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी सुद्धा तुमच्या मैत्रिणीला शेअर करा. आता जे मुलं बघत असेल त्यांच्या मागचं कारण काय असेल, एकतर त्याच्या मैत्रिणीला, आवडत्या मैत्रिणीला त्या ठिकाणी आर्मी अग्निवीर भरती द्यायची असेल तर त्या ठिकाणी तुमच्या त्या मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मुलींना या बाबतीत माहिती नसती, वेगवेगळं कन्फ्युजन असतं, ते सगळं कन्फ्युजन त्या ठिकाणी क्लिअर होणार आहे. ठीक आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईब सुद्धा करायचंय, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना शेअर सुद्धा करायचंय, लाईक सुद्धा करायचंय. जय हिंद.